अरे बाप, ए बाबा, असं खाली नको चिपकू ना. मला सांगायला लागले मी काय ते प्राणी पकडणार आहे का?
हे बाबा, मला लय भीती वाटायली ती केव्हाच मी बघत आहे, बसायला सगळं हात सरकवला मी.
बघा सध्या सोयाबीन काढणीला पण आलेले. ते तिकडे आपलं जरा पोल्ट्री शेड जरा साफसफाई पण करून घेतली. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तुम्ही बघत असाल की गेल्या तीन दिवसापासून आपला जो ब्लॉग आहे तो येत नाहीये. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण की माझी तब्येत खूप खराब झाली होती. मला सर्दीनं तुम्हाला सांगतो गळा आणि हे खूप भरपूर असं धरलेलं होतं, त्यामुळे माझा आवाज पण बोललो तर तुम्हाला ओळखायला नसता आला, एवढं भयंकर झालेला होता. त्यामुळं दोन ते तीन दिवस झाले हा गॅप पडलेला आहे. आणि आता जवळपास दुपारपर्यंतही थोडा आराम, म्हणजे झोपूनच होतो मी, कारण की सकाळपासून मला सर्दीमुळं काहीच सुधरत नव्हतं. थोडाफार ताप पण आला होता आणि जरा बरं वाटायलंय म्हणून म्हटलं चला शेताकडे चक्कर मारूया. तर शेताकडे आलोय, तर ते कारण होतं ह्या भाऊचं, याची करायची होती पीक पाणी. आता ती पलीकडे तुम्हाला दिसतंय का तिकडं सोयाबीनचं क्षेत्र, ती पानावली सोयाबीन, तिथं याचं शेत राहिलंय आणि ते लोकेशन इथं धरायला लागलंय. म्हणजे माझ्या शेतात पण नाही धरलं, हे इकडं आपलं सोलर पॅनल आहे त्या शेतात पण नाही धरलंय आणि या शेतामध्ये धरलंय. तर अक्षरशः पूर्ण पाय हे बघ पूर्ण चिखलामध्ये गेले, असं झालंय. दुखण्या सुकण्याच्या माणसाला तू पीक पाणी करायला घेऊन आला आकाश.
तो दुखणं पळायला पाहिजे ना.
हो, आणि आज खूप लक्की म्हणता येईल की आकाशचा आज बड्डे पण आहे. आकाश, तुला परत एकदा माझ्याकडून जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य सगळं एकदाच लाभो अशी देवीचरणी मी प्रार्थना करतो.
बर बर बर
आणि आज जसं की मला समजलंय तू कुठं गेलता?
हम्म.
सोमठाण्याच्या देवीला. सोमठाण्याच्या देवीलाही हा गेला होता. तर लवकरच तुझ्या आयुष्यात एक लक्ष्मी देवीनं द्यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
बर बर.
त्याच नवसाला गेलता ना तू?
ते आशीर्वाद दिले तर लय लवकर चालला नाही.
हा, तर चला, मजाक नाही, सिरियसली बोलतोय मी, असं असं नाही बोललेलो.
हम्म.
काही असो, कुणाचं असो, चांगलं असो. तर काय यार, खूप पाय भरले आता, अवघड झालंय. तर आपले ब्लॉग कंटिन्यू येतील यानंतर. थोडा जरा प्रॉब्लेम झाला होता, खूप असा गळा आणि ते एकदम भयानक आवाज बसला होता, माझे कानं पण बंद पडल्यासारखे झाले होते मला. तर आता मस्त वाटतंय आणि बेटर फील करतोय मी.
खाली बघून चल.
खालीच बघतोय आकाश मी, एवढा चिखल झाला इथं. ए, हे कशाचं आहे रे? हा वेल कशाच आहे? हा वेल ओळखा बरं तुम्ही, कशाच असणार आहे. बघा एवढा मोठा वेल आहे, हा वेल कशाचा आहे? तुम्हाला इथं तुम्हाला हे पण दाखवतो मी. हे बघा, हे डांगर नाही रे, डांगर असं नसतं वाटतं मला, व्हाईट येतंय ते लहानपणापासूनच.
ते येत आहे. डांगर.
कुठला आहे काय माहिती. तर चला, कसा कुठला आहे आपल्याला काही माहिती नाही. बघा सध्या सोयाबीन काढणीला पण आलेलं आहे. ते तिकडे आपलं जरा पोल्ट्री शेड जरा साफसफाई पण करून घेतली. तिथं खूप माश्या झाल्या होत्या. म्हणजे असं वरती करून बघितलं आतमध्ये काय माहिती काय येतं. तसे भांडे वरती केलं तसं डायरेक्टली अंगावर आले होते माश्या. बरं झालं त्याच्यातून आपल्याला काही चावलं नाही, काही झालं नाही. चला गावाकडं मस्त वाटतंय, जरा बोर झालं ना शेतामध्ये एकदा फिरलं की मोकळं जाऊन जातं. जवळपास तीन वाजल्यापासून मी शेतात आलेलो आहे आणि आता किती वाजले तरी साडेपाच वाजले.
साडेपाच.
तर टाईम कसा गेला काही समजलं नाही. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळामध्ये. आता काही आता दोन तीन दिवसामध्ये आपल्या घरी आता देवी बसलेली असल्यामुळे परडीचा कार्यक्रम असेल, भंडाऱ्याचा कार्यक्रम असेल, परत होमचा कार्यक्रम असेल. होमच म्हणते ना त्याला? अरे देवी पुढं करते त्याला होम म्हणते ना ते. ए आकाश
हो.
कुठे काय लक्ष आहे तुझं मोबाईल मध्ये?
आज थोडीच होम येतो सातव्या माळेला.
हा सातवी माळ झाल्यावरच ना, तर परवा परवा तर करतील ना घरी.
हा.
तर तोही राहील, तो जर शूट घेणं झाला तर तोही घेईल. मी दरवर्षी पूजा करत असतो. चला भेटतो तुम्हाला आता घरी गेल्यावरती. जरा पाय घे धुवून घेतो, इथं पाणी आहे.
ए
आता वाजलेत बघा संध्याकाळचे दहा आणि मी म्हंटल मला यायला उशीर झाला तर मम्मी झोपली असेल. पण हे बघा मम्मीचं काय चालू आहे. आणि काय केव्हाची बाई काय म्हणत होती रे?
खेकडा.
हा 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 खेकडा. तर आज आमच्या घरामध्ये बघा एक खेकडा जातीचा प्राणी आलेला आहे आणि ही मम्मी त्याला राखण होती.
बाबा जाईच ना ते किती वेळ
कुठं कुठं गेला?
ते तिथे टोपल्याखाली जात होता.
हे बघा आता ह्या कढई खाली झाकून ठेवला. आता मी काय एवढा एक्सपर्ट आहे का? हा मला सांगायला लागले मी काय ते प्राणी पकडणार आहे का?
ते बाबा मला लय भीती वाटायली ती केव्हाच मी बघते बसायला सगळ्या हात सरकवला मी.
काय सगळं सरपवला. आता बघा जेवण वगैरे झालं माझं. म्हटलं बघू आता यांनी कोणता किडूक आणलाय.
इकडे आण त्याला,
आता खरं सांगायचं म्हणजे मला पण भीती वाटायला लागली. आ
इकडे आण त्याला.
घराच्या बाहेर टाकायचं. तो पण दरवाजा नीट हे करताना ओपन ठेव.
तिथलं काय खेडा आहे
बापरे बाप, मी खेडेगावात राहिलेलो आहे पण एवढं काही आपल्याला हे
त्याला तिकडं पलीकडे नेऊन टाक. फडा फडा घे, फडा घे ते फडा, हे फडा घे, नाही तर मग सुपली घे.
खेकडा बिकड्याचं आपण कधी काही बघितलेलं नाही बाबा, असं म्हणजे धरलेलं नाही. कोणता पडा घेऊ? बापरे बाप, सुपली माझ्या हाताला धरून देऊ होतं सुपली ना.
तिकडं तिकडं आण
अरे बाप, ए बाबा असं खाली नको चिपकू ना. बघा आता हे काय हाल येतं. बापरे बाप, अरे बाप, तुला काय झालं हाताला? हे बघा बाईला हसू यायला लागलं. अरे काय कुठले किडे यायला लागले, पाऊस एवढा झाला घरामध्ये किडे निघाले बाई. अरे पाण्याला होते ते बरोबर, पण काय माहितीये का तुम्हाला सांगतो मी, रात्रीला पाऊस एवढा व्हायला लागला ना, ही नालीतलं पाणी ना एवढं डायरेक्ट याच्याहून रोडून व्हायला लागलं, याचा रोडून तर व्हायला लागलंय, आपल्या वट्याहून पण व्हायला लागलंय. आता याच्या खालचा किडा यांनाच माहिती केवढा आहे तर. आणि लय पळतो म्हणते, लय नदीतून आला. बापरे बाप, मी धर मी कडे काढतो.
मी बघून त्याला हैराण झाले, बघून हैराण झाले.
आ बघून हैराण झाली.
बघ किती पळायला लागली रे.
बरोबर बघतो मी.
धर
मग आता मला मला लय भीती वाटते रे बाबा.
हे सुपली फळायला
तो इकडे आला तर पळायचं नाही.
तिकडे फेक हा लांब.
सुपली नाही रे बाबा, सुपली नसतं घेत मी.
मग
इकडे कशी टाकू, अशी कशी टाकली रे बाई. बापरे बाप,
या सुपलीन का
मला ती कढाई सुद्धा उचलायची भीती वाटायली.
इतका ताप पडेल ते, ताप पडेल ना.
हा मला नाही माहिती तापड नाही रे बाबा.
तू बघितलंच नाही का? त्या याच्यावर पण याच्यावर पण आला होता त्या.
ती कढई काढा वाटायला मला.
इतका लगे ये बाप.
अरे वाटायला पण नाही, वाटायला पण नाही.
हा जा आता, जाऊ दे जाऊ दे,
कुठं जाऊ देऊ
फेक तसंच.
अरे घरातच पळायला देऊ. अरे
मी तुला काय सांग, लय फास्ट आहे तो.
अरे
सुपलीत घेणार आहे.
अरे गेलं, अरे गेलं, अरे इकडे घेऊन मोबाईल इकडे, मोबाईल इकडे, बॅटरी कुठे कुठे रे?
हा हा मला माहित आता, जाऊ दे घरात.
अरे गेला, अरे गेला
अरे जाईन ते अजून येईल पडेल असं.
कुठं? अरे नाही. तर विचार केला होता की जरा चांगला व्हिडिओ काढू घरी गेल्याच्या नंतर, पण परत थोडीशी तब्येत खालावली आणि सर्दी पण वाढून गेली. आणि त्याच जर पावसाचं वातावरण बघितलं, एवढा डेंजर पाऊस चालू आहे. रात्रीपासून असा मुसळधार पाऊस येतोय, यामुळे काहीही केलं जात नाही. आता माळ वगैरे आज सातवी माळ आहे, तर पूजा वगैरे आरती आत्ताच झाली, सगळेजण आपापल्या घरी गेले. आई पण स्वयंपाक करायला गेली. बाई काय करते इथं? काय करते बाई? प्रसाद तर हे बघा, इकडं सगळी साफसफाई वगैरे करून टाकली मी आता. पाहिलं होतं तर बघा, इकडे पण काही ठेवलं नाही, एकदम साफसफाई करून टाकली ओकेमध्ये. अंजिराला अंजीर आले की बाई? नाही अजून. याला भरपूर अंजीर येतात बघा, खाणं होत नाही आमच्या घरी, एवढ्या अंजीर येतात. एकच झाड लावलेलं आहे तर भरपूर अंजीर येतात. तर चला, आता सध्या काही व्हिडिओचं माझा जो मूडच नव्हता, पण म्हटलं चला थोडीशी एंडिंग बाकी आपल्या व्हिडिओची तेवढी करून घ्यावी. तर या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जरा तब्येत ओके झाल्यावर एकदम फ्रेशमध्ये आपले व्हिडिओ येतील, तर तोपर्यंत मीही काळजी घेतो आणि तुम्हीही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. Bye bye.